नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपी अक्षय कोंडुगळे यास अटकपूर्व जामीन मंजूर केला. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक असताना अकरा नऊ दोन हजार तेवीस रोजी लॉकअपमध्ये राऊंड अप स्पीड नावाचे विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या आरोपातील संशयित आरोपी अक्षय अशोक कोंडुगळे यास इचलकरंजी येथील जिल्हा सत्र व न्यायाधीश यांनी सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. दिनांक अकरा नऊ दोन हजार तेवीस रोजी संशयित आरोपी अक्षय कोंडुगळे व आनंदा जर्मनी यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करून शहापूर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आले. सदर दिवशी संशयित आरोपींना गुन्हे शोध पथकाच्या कक्षात घेऊन गेले असता हे दोघेही उलट्या करू लागले. सदर संशयितांनी राऊंड अप स्पीड नावाचे विषारी औषध प्राशन केले आहे असा जबाब त्यांनी अप्पर तहसीलदार इचलकरंजी यांच्यासमोर दिला. त्यानुसार पोलीस हवालदार येबाजी तळचूक यांनी फिर्याद दिली. तदनंतर संशयितासह आणखीन चार आरोपींनासुद्धा सदर प्रकरणात आरोपी करण्यात आले. सदर प्रकरणात अटक होईल म्हणून संशयित आरोपी अक्षय कोंडुगळे यांनी जिल्हा व सत्र न्यायालयात धाव घेऊन अटकपूर्व जामीन अर्ज त्यांचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांच्यामार्फत दाखल केला. संशयिताच्या वकिलांनी कलम तीनशे नऊ हे घटनाबाह्य आहे, आरोपींच्या चौकशीची आवश्यकता नाही, उशिरा फिर्याद दिली आहे, तपास पूर्ण झाला आहे हा युक्तिवाद मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने अक्षयचा रक्कम रुपये तीस हजार इतक्या रकमेवर जामीन व फिर्यादी व साक्षीदार यांच्यावर कोणताही दबाव आणू नये या अटीवर सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला.